5 वर्षांची वॉरंटी म्हणून 3 वर्षांची वॉरंटी का दिली असं विचारल्यानंतर धक्काबुक्की करणाऱ्या ओला कंपनीच्या मॅनेजर विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली.
अजय मुदगल असं ग्राहकाचं नाव असून त्यांनी अक्कलकोट रोड परिसरातील ओला शोरूममध्ये इलेक्ट्रिक गाडी घेतली असून गाडी घेताना या गाडीला 5 वर्षांची वॉरंटी देण्याचं ओलाच्या कर्मचाऱ्यांनी मान्य केलं होतं. मात्र अजय मुदगल यांना 3 वर्षांचीच वॉरंटी देण्यात आली. याबाबत एम्प्लॉयमेंट चौक परिसरातील ओला कंपनीच्या कार्यालयात विचारणा करण्यासाठी ते गेले असता कंपनीनं त्यांना वारंवार हेलपाटे मारायला लावलं. त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर ओला कंपनीचे मॅनेजर हर्षवर्धन पाटील यांनी अजय मुदगल यांना धक्काबुक्की करून कार्यालयाच्या बाहेर काढलं. याबाबत अजय मुदगल यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फसवणूक आणि धक्काबुक्कीची तक्रार दाखल केली आहे.
ओलांनी कमिट केलं होते, 3 वर्षाची वॉरंटी देत होते ते लोक. तर नंतरनं त्यांनी वाढवून मला 5 वर्षाची कमिटमेंट दिली होती ओला शोरूमवाल्यांनी. मग आज तागायत जून महिना चालू झाला आहे. जानेवारीपासून ते जून महिन्यापर्यंत मी प्रत्येक वेळा ओलाच्या शोरूममध्ये जाऊन विचारपूस केलं, काय झालं काय नाही मी विचारलं असता प्रत्येक वेळी मला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. ओला शोरूममध्ये जाऊन बसलं, तिथं मॅनेजर होता हर्षवर्धन पाटील म्हणून, त्यांना विचारलं मी. त्यांनी 4 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत रात्रीच्या मला तिथंच थांबून घेतलं. प्रत्येक वेळा म्हणले की 1 तास थांबून घ्या, होऊन जाईल तुमचं काम, 1 तास थांबून घ्या, होऊन जाईल म्हणून. तरी 9 वाजले तरी रात्रीच्या नाही झालं. 9 वाजता मी त्यांना जाब विचारलं रात्री, तर ते लोक निघून जात होते सरळ. मी विचारलं असता त्यांनी मला धक्काबुक्की केलं, हातापाई केलं शोरूममध्येच. मी त्यांना न जाऊ न दिल्यामुळं तर ते लोक डायरेक्ट पोलिसांना फोन करून पोलिसं बोलून घेतली होती तिथं. आणि पोलिसांनी मला समजूत काढली की जाऊन पोलीस कंप्लेंट द्या म्हणून. तर मी जाऊन पोलीस कंप्लेंट दिलं ओला शोरूम हर्षवर्धन पाटीलच्या नावाने, आणि जे पण असेल मला ते कळून द्या म्हणून. तर कंपनीकडं वारंवार फोन केले असता कंपनीसुद्धा रिस्पॉन्स काही देत नाही. सर्व्हिस तर अजिबात नाही आहे कंपनीची.